नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, काही दिवसांपूर्वीच शिक्षकांसंदर्भातला एक व्हिडिओ मी घेतला होता. शिक्षकांना TET लागू होणार आहे, RTचा नियम, कोर्टाचा आदेश आणि त्यानंतर एक व्हिडिओ मी असा घेतला होता की शिक्षकांना TET लावताना तुम्ही विचार करता का? म्हणजे शिक्षकांनी पण विचार करायला हवा आणि समाजात राहणाऱ्या या सुज्ञ पालकांनी आणि शिक्षण तज्ज्ञांनी विचार करायला हवा. नो डाऊट सरकार किंवा शिक्षण विभागाने विचार करायलाच पाहिजे. शिक्षकांना TET लागू केली पण शिक्षकांना TETचा अभ्यास करण्यासाठी वेळ मिळतोय का? शिक्षकांना अशैक्षणिक कामे किती असतात? शैक्षणिक कामे तर ही त्यांची मुख्यत्वे जबाबदारी आहे, पण ह्या जबाबदारीबरोबर अशैक्षणिक कामांचा बोजा, कामाचा ताण त्यांच्यावर किती असतो? अशैक्षणिक कामं हीच त्यांची मुख्य कामं होऊन बसलेली आहेत. या संदर्भात बराचसा व्हिडिओ मी घेऊन त्यात बरीचशी माहिती तुम्हाला दिली होती. सो या व्हिडिओच्या माध्यमातून एक चांगली बातमी मी तुम्हाला देतोय, मोठी बातमी तुम्हाला सांगतोय की शिक्षण विभागाने खरंच याचा विचार केलाय. आता मी व्हिडिओ घेतला म्हणून विचार केला असं मला अजिबात म्हणायचं नाहीये. सो असंख्य सोशल मीडियामधनं ही बातमी व्हायरल झाली आहे आणि शिक्षकांवर असणारा ताण लक्षात घेता शिक्षकांचा ताण कमी करणं किंवा अशैक्षणिक कामांचा बोजा कमी करण्याचं शिक्षण विभागाने मनावर घेतलेलं आहे. थोडक्यात या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती मी तुम्हाला देतोय की अतिरिक्त जबाबदारी कमी होणार का शिक्षकांची आणि विद्यार्थी गुणवत्तेत मी जाणून बुजून अजून हा शब्द वापरलेला आहे. ऑलरेडी विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेमध्ये शिक्षक वाढ करतच आलेले आहे, फक्त आता थोडा जास्त वेळ जर त्या शिक्षकांना दिला तर अजून वाढ होण्याची खूप जास्त शक्यता इथे असणार आहे. आणि कोणती कामे कमी केली जाणार ते पण त्यांनी या व्हिडिओच्या माध्यमातून मला सांगतो. काय थोडक्यात बघा, तिकडे जाण्यापूर्वी फक्त सांगू इच्छितो की TETची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी आणि शिक्षकांसाठी आपण आचार्य बॅच 1.0 शिक्षकांना आणि विद्यार्थ्यांना बॅच चालू केली आहे. CTETच्या बॅचेस पण आपल्याकडे अवेलेबल आहे. चला आता मुख्य मुद्द्याकडे घेऊन जातो. मटाने महाराष्ट्र टाइम्सने दिलेली माहिती आहे, ही माहिती आहे ही कधीची आहे तर बघा डेट पण तुम्हाला सांगतोय, 26 सप्टेंबर 2025 ची बातमी आहे. ऑनलाईन स्वरूपात मी माहिती काढली आहे. महाराष्ट्रातील शिक्षकांसाठी मोठी बातमी, कामाचे ओझे झाले कमी, शाळांमधील विविध समितींची संख्या कमी करण्याचा निर्णय. आता प्रत्येक शाळेमध्ये तुम्ही जर गेलात ना, आता माझ्या गावाला शाळा आहे आणि त्या शाळेच्या समितीमध्ये माझं पण नाव आहे. अशा जवळपास 17 प्रकारच्या समिती आहेत ज्या समित्यांवरती शाळेचे प्राध्यापक, शिक्षक प्लस त्या गावचे प्रतिनिधी, शिक्षण तज्ज्ञ, स्थानिक स्वराज्य संस्थेचे काही प्रतिनिधी असेल, हे सगळे त्याच्यावरती असतात. आणि या सगळ्या समित्यांचा अहवाल ठेवण्याचं काम शिक्षकांवर जबाबदारी आहे. आता विचार करा, 17 समित्या, त्या 17 समित्यांमध्ये शिक्षक पण इन्व्हॉल्व आहे, त्यांची जबाबदारी पण असते, त्यांचा लेखाजोखा करावा लागतो आणि सगळा अहवाल शासनाला किंवा शिक्षण विभागाला पाठवावा लागतो. या सगळ्या प्रोसेसमध्ये ऑफलाईन पण आहे आणि ऑनलाईन पण रेकॉर्ड ठेवावं लागतं. म्हणजे सगळं दररोज दररोज झालं पाहिजे हे पण त्यांच्या मागे हा कामाचा ताण आहे. शिकवणं तर आहेच, वेळेत शिकवलं गेलं पाहिजे, प्रॉपर शिकवलं गेलं पाहिजे, एक्झामच्या अगोदर शिकवलं गेलं पाहिजे, त्यासाठी एक्स्ट्रा क्लासेस पण घ्यावे लागतात. अशीही असंख्य कामे असतात. मी प्रॉपर शिक्षकांबद्दल बोलतोय. काही ठिकाणी खरं म्हणजे असं काही घडत पण नाहीये, म्हणजे शिक्षक म्हणून काही ठिकाणी ते तसं नाहीच घडत, पण काही ठिकाणी खरंच एकदम प्रॉपर घडत आहे आणि खरंच अशैक्षणिक ताण या शिक्षणावर प्रचंड आहे. आता बघा काय त्यांनी बदल केला आहे, तर समित्यांमध्ये बदल काय केला आहे बघा. राज्यातील बघा कोणत्या शाळा ज्या खाजगी विना अनुदानित असतील, विविध समित्यांची संख्या 17 वरून आता 5 पर्यंत करण्यात आली आहे. शाळा व्यवस्थापन अधिक सुसूत्र व्हावे, अनावश्यक कामाचा बोजा कमी व्हावा आणि विशेष म्हणजे शिक्षकांना अध्यापनासाठी अधिक वेळ मिळावा, हा या उद्देशाने शिक्षण विभागाने हा निर्णय घेतला आहे. नवीन संरचनेत शाळा व्यवस्थापन समिती सर्वात महत्त्वाची असणार आहे. आता या 17 समित्या काढून टाकून 5 समित्या, 5 मधली महत्त्वाची कोण आहे, शाळा व्यवस्थापन समिती सर्वात महत्त्वाची समिती असणार आहे. यामध्ये त्यांनी सांगितलंय 5 समित्या काम बघतील त्या कोणत्या कोणत्या असतील. त्यामध्ये बघा पहिली समिती त्यांनी सांगितली आहे शाळा व्यवस्थापन समिती, दुसरी सांगितली सखी सल्लागार समिती, तिसरी आहे महिला तक्रार निवारण आंतरिक तक्रार समिती, चौथी विद्यार्थी सुरक्षा भौतिक सुविधा विकास समिती आणि पाचवी असणार शाळा समिती. अशा 5च समित्या फक्त तुमच्या राहणार आहे आणि ह्या 5 समित्यांमध्येच उर्वरित उरलेल्या 12 समित्या सुद्धा विलगीकरण करण्यात येणार आहे, म्हणजे त्याचे पण जबाबदारी या 5 समित्यांवरती देण्यात येणार आहे. 17 समित्यांचा लेखाजोखा ठेवण्यापेक्षा 5 समित्यांचा लेखाजोखा ठेवणं हे कामाचा ताण कमी करण्याची प्रोसेस आहे किंवा कमी होईल. काम असणारच आहे अशैक्षणिक हे, पण आता ते कमी करण्याचा प्रयत्न शिक्षण विभाग पण करत आहे. आता हे कुणाला लागू असणार आहे? स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आणि सरकारी शाळांचे कामकाज चालवण्यात शिक्षकांसह पालक स्थानिकांचा सहभाग असावा या उद्देशाने स्थापन केलेल्या विविध समित्यांची संख्या 17 वरून कमी करून 5 करण्याचा निर्णय खाजगी विना अनुदानित शाळांना लागू राहणार आहे. आता खाजगी असेल आणि त्या विना अनुदानित असेल तर त्या शाळांना सुद्धा हे लागू असणार आहे. आता या समितीमध्ये कोण असणार आहे? तर समित्यांचे कामकाज प्रमुख समित्यांमध्ये एकत्र केले जाणार आहे. अनावश्यक कागदोपत्री प्रक्रिया, वारंवार होणाऱ्या बैठका, बघा बैठका खूप व्हायच्या तालुक्या लेवलला, शिक्षण लेवलला, शाळेच्या लेवलला, पालक येणार, पालकांवर मिटिंग होणार, म्हणजे अशैक्षणिक कामाच्या भरपूर मिटिंग होऊन जायच्या, शैक्षणिक कामाच्या मिटिंगच होत नव्हत्या. म्हणजे शिक्षकांच्या विद्यार्थ्यांमध्ये सुधारणा होते का, नवीन काय टेक्नॉलॉजी ट्रेनिंग शिक्षकांना मिळतं का, ते विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचतं का, कन्सेप्च्युअल विद्यार्थ्यांना शिकवण्यासाठी शासन स्तरावर शिक्षण मंडळाने काही प्रयत्न केलेत का, याच्यावरती चर्चाच होत नाही. ह्या बैठका खूप वेळ जायचा. इतिवृत्त लेखनाचा बोजा कमी होणार असून शिक्षकांना अध्यापनासाठी अधिक वेळ देता येईल असे शिक्षण विभागाचे स्पष्ट केले आहे. खूप चांगला निर्णय शिक्षण विभागाचा आहे आणि यामध्ये महत्त्वाचं त्यांचं काय असणार आहे, शाळांचे व्यवस्थापन महत्त्वपूर्ण असणार आहे. यामध्ये त्यांनी सांगितलंय की ही समिती जी असणार बघा, शाळा व्यवस्थापन समितीमध्ये ही सर्वात महत्त्वाची असेल आणि या समितीमध्ये 12 ते 16 सदस्य असतील. मग या 12 ते 16 सदस्यांमध्ये किमान 75% सदस्य हे पालक असणे बंधनकारक आहे, ज्यांचे विद्यार्थी त्या शाळेत शिकत आहे असे पालक आहेत.
उर्वरित सदस्यांमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेचे प्रतिनिधी असेल, शिक्षकांचे प्रतिनिधी असतील आणि शैक्षणिक तज्ज्ञ यांचा समावेश असणार आहे. अशा ह्या शाळा व्यवस्थापन समिती नेमण्यात येणार आहे. 5 समिती असणार आहे. समितीच्या अध्यक्षपदी शाळा व्यवस्थापनाचा प्रतिनिधी असेल तर मुख्याध्यापक पदसिद्ध सचिव राहतील. समितीमधील सदस्यांपैकी अर्ध्या सदस्या महिला असणे आवश्यक आहे. आता बऱ्याच ठिकाणी तुम्ही बघितलं असेल तर महिला बऱ्याच अंशी कमी दिसत आहे. खरं म्हणजे जेव्हा तुम्ही शाळेमध्ये जातात, 10वीपर्यंत स्कूल आहे किंवा 8वीपर्यंत असेल तर मुलींच्या अगेन्स्ट एक प्रतिनिधी स्वरूपामध्ये महिला पण या समितीमध्ये असणं गरजेचं आहे. पण बऱ्याचशा अजूनही गावांमध्ये हे बघायला मिळत नाही. सो हा एक चांगली संधी आहे, महिलांना सुद्धा सदस्य म्हणून त्यात घेण्यात यावं. या समितीला शाळेच्या दैनंदिन कामकाजावर देखरेख ठेवण्याबरोबरच शालेय विकास आराखडा तयार करणे, वार्षिक अर्थसंकल्पावर लक्ष ठेवणे, विद्यार्थ्यांच्या हक्कांबाबत जनजागृती करणे, शैक्षणिक गुणवत्तेवर लक्ष ठेवणे, शाळा सोडणाऱ्या विद्यार्थ्यांना पुन्हा मुख्य प्रवाहात आणणे अशा जबाबदाऱ्या सोपवण्यात येणार आहे. सो खूप चांगला निर्णय शिक्षण विभागाचा असणार आहे. यावर तुम्हाला शिक्षक म्हणून, एक पालक म्हणून आणि एक विद्यार्थी म्हणून काय वाटतं मला कमेंटमध्ये नक्की कळवा. खूप चांगला निर्णय मला तरी वाटतोय की शिक्षकांबाबत शिक्षण विभागाचा असणार आहे हा. शिक्षकांना अतिरिक्त जबाबदारी किंवा शैक्षणिक कामाव्यतिरिक्त अशैक्षणिक कामांचा बोजा जर कमी करता आला तर घडणारी भावी पिढीला शिक्षकांना वेळ देता येईल आणि नक्कीच चांगले गुणवान विद्यार्थी म्हणून गुणवत्तेत वाढ होईल. यावरती तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक करून तुमच्या मित्रांना, तुमच्या ग्रुपला नक्की शेअर करा. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.